माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या झाडाझडतीनंतर खडबडले अधिकारी, शेतकऱ्यांना युरिया वाटप सुरू. संतप्त शेतकऱ्यांचा जनआक्रोश आंदोलनाला यश. सहा हजार आठशे मेट्रिक टन युरिया गेला कुठे? अधिकाऱ्यांकडे हिशोबच नाही. अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या संतप्त जनआक्रोश आंदोलनाला अखेर यश मिळाले. काल दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी झाडाझडती घेतली असता तब्बल सहा हजार आठशे मेट्रिक टन युरिया नेमका कोणाला मिळाला याचा हिशोबच नसल्याचे उघड झाले. या उघडकीनंतर खडबडून जागे झालेल्या अधिकाऱ्यांनी आज अकरा सप्टेंबरपासून कृषी सेवा केंद्रांमधून शेतकऱ्यांना युरिया वाटप सुरू केले. आंदोलनामुळे तहसील कार्यालय तब्बल सात तास ठप्प झाले होते. डॉक्टर हिना गावित यांनी स्पष्ट केले की बफर योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात युरिया उपलब्ध असूनही शेतकऱ्यांना चढ्या दराने खरेदी करायला भाग पाडले. यात काही कृषी सेवा केंद्रांनी काळाबाजार करून स्थानिक लोकप्रतिनिधींच्या पाठबळाने मोठा गैरव्यवहार केला असल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच Shriram agro agency, Deepbhushan farmer producer company, Ganesh agency यांच्यासह संबंधित खत विक्री केंद्राची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान जिल्हा कृषी अधीक्षक चेतनकुमार ठाकरे यांच्या आदेशान्वये तालुका कृषी अधिकारी सूरज नामदास, कृषी अधिकारी किशोर हळपे, कृषी निरीक्षक वसावे व यांनी कारवाईचे आश्वासन दिल्याने आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले. या जनआक्रोश आंदोलनाचे नेतृत्व माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केले. यावेळी किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर पाडवी, नितेश वळवी, भूषण पाडवी, आकाश वसावे, धनसिंग वसावे, सुधीर पाडवी, अशोक राऊत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
जे शेतकरी ही आणले आहे जियांने युरिया मिलियो ना तिया खातुरे आम्ही मायो या अधिकाऱ्याला आख्यो आपण ही जो कृषी डिपार्टमेंट ऑफिस आहे ती आम्ही तुम्हाला जाऊलो तुम्हा नाव त्या ठिकाणी तुम्हाला नोंदवी द्या. जो कृषी सहाय्यक कृषी अधिकारी ते आपले एकेका एरिया खातूर एक एक एकला नेमलो आहे तर जे ही रे आहे त्या नहीं रे ही लगे छे उपलब्ध की दी जे ऊंचे डोगू मेरे हैं तियान त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार ना, तसंच करणार. मोलगी मोलगी ने तियान उपलब्ध की देणार आहे.
तर दोनशे एक्केचाळीस मेट्रिक टन गेलेला आहे. अ, नर्मदा कृषी सेवा केंद्र तर दोनशे चार पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन गेलेला आहे. तर साठ पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन आहे. तसेच यहा मोगरी कृषी सेवा केंद्र तिथं नव्वद पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन गेलेला आहे.
हा सर, ठीक आहे, तुम्ही तिथं पोहोचवलं तर याची जी वाटप प्रक्रिया आहे त्याचं डिटेल घ्या, कारण की माझी दहा एकर शेती आहे आणि माझ्या घरी फक्त मी एक थैली युरिया घेतलेली आहे, ती पण शेतामध्ये टाकलेली आहे. का टाकू मी दहा एकर मध्ये एक थैली टाकायची का?
आणि संबंधित कृषी मी बॅग आजपर्यंत ठरलेली आहे आणि एक बाटली दिलेली आहे. जोपर्यंत याची डिटेल घेतली जात नाही आणि संबंधित जे वाटप केंद्र आहे मोलगीचे, त्यांच्याकडनं पूर्ण डिटेल घ्या, त्याच्यावर कारवाई करा.
तीस आठ दोन हजार पंचवीस मध्ये पावती फाटले सर, आजपर्यंत भेटलं नाही. दा- दाब दाब गणेश एजन्सी लिहून दिलेले मा- मा- माल बाकी आहे सर.
नाव घ्या लिहून सगळं.
तुम बाटा को देहो यहाँ हे जावना देनो. जोपर्यंत आपण युरिया खोतना होतो ना, या कर्मचारी जावना देना. आपण उत्तर मागवत आहात जाणं मला म्हणजे कुठं बी आखे जनता म्हणजे आवताय का नाही? हे आवताय रोजी खुशे आवताय एजन्सी वाला हे आज काय ना हांदा बी आवणार सोरा पाडे हा आवताय एनेच बोली जाते बिसारे मुक्काम रोय रोय आहे हा.
लोकविश्वास टीव्ही न्यूजसाठी सहसंपादक प्राध्यापक भरत चव्हाण, नंदुरबार.